कधी म्हणायची नवरोबा, कधी म्हणायची हब्बी, कॉल वरती चोवीस तास जेवला का बेबी. कुलूप झालतो मी आणि ती माझी चाबी.
S R D
दोस्त पण म्हणता आता हीच पाहिजे भाभी.
हीच पाहिजे भाभी, फक्त हीच पाहिजे भाभी.
K
तिच्यासाठी जायचो सेंट मारून नटून, हा म्हणली ती दिवे अगरबत्ती पेटून. खिसे केले रिकामे शॉपिंग वरती लुटून. नेट संपला अर्ध्या रात्री, तुम्हीच सांगा पैसे आणू तरी कुठून.
काय प्रकार?
गणमन्या आला गणमन्या ए, गणमन्या आला गणमन्या ए. मी माईक घेतला आता त्यांच्या कानाला झनझन्या. गणमन्या आला गणमन्या ए, गणमन्या आला गणमन्या ए. आला डोक्याला टेन्शन क्वार्टर आण गण्या. गणमन्या आला गणमन्या ए, गणमन्या आला गणमन्या ए. एका हातामध्ये धोतर दुसऱ्या हातामध्ये कॉटन. किती कांचे सॉल्व केले कॉल वरती मॅटर. मी निर्लज्ज माणूस, मला लाज कसली वाटेल. आता प्रेमामध्ये पडलोय, जगाला कसं पटल. थांबा थांबा सांगतो सगळं. मी चार पाचच्या माग आणि तिच्या माग चार पाच. पिल्लू माझा गॉड गॉड स्वप्नात येऊन फिरवती डोक्यावर हात. प्रपोज मारू मारू माझी झाली अख्खी झाट. तिच्या आठवणीत झाला मुखपाट. तिच्या सँडलचा तो आहो number सात.
S R D K
नीट ऐका रे, अजून बाकी आहे. पिल्लूच्या माग रोज पट्टे मारायला जायचो. भूक लागली तिला मग खायला न्यायचो. बर्गर खायला ती होऊ न्यायची मॉडल. कधी न्यायचो पिक्चरला, कधी एमसी डॉनल्ड.
अरे गणमन्या, मॅकडॉनल्ड असतं ते.
हा तेच ते. बर्थडेला तिच्या मग आणायचं मोठा केक. सामान जरा वेगळी माझी रात्री कॉल करून म्हणायची भेट. स्टोरी टाकायला करायची लय घाई, पण मेन्शन बॅग द्यायला करायची लय लेट. कधी म्हणायची नवरोबा, कधी म्हणायची हब्बी, कॉल वरती चोवीस तास जेवला का बेबी. कुलूप झालतो मी आणि ती माझी चाबी. दोस्त पण म्हणता आता हीच पाहिजे भाभी.
हीच पाहिजे भाभी, फक्त हीच पाहिजे भाभी.
तिच्यासाठी जायचो सेंट मारून नटून, हा म्हणली ती दिवे अगरबत्ती पेटून. खिसे केले रिकामे शॉपिंग वरती लुटून. नेट संपला अर्ध्या रात्री, तुम्हीच सांगा पैसे आणू तरी कुठून.
S R D K
खोटा का होईना तिचा प्रॉमिस होता पक्का. मॉल जायचं फिरायनंतर शालीमार पट्टा. खेळून गेली मनाशी प्रेमाची केली थट्टा. दुसऱ्या सोबत दिसली बसला मनाला धक्का. गाला तिची गोलमोल विषय झाला खूप खोल. तिला समजला अप्सरा तीच रंभ फिरवायची सुमडी मध्ये दोन दोन.
तिला दिसला चांगला मुलगा, आवडला गोरा पान.
बाई.
अरे थांबा थांबा, पोलीसचा नान जरा बंद करा. एक दोन नाही भेटतील त्याची अप्सरा. बॅकवॉटरला जागा नाही, बापू बुलाव डेट करा. पोरी देता धोका म्हणून आणट्या सेट करा. अरे आणट्या सेट कर गणमन्या, आणट्या समजलं का बाळा?
अरे डार्लिंग तूच सांग कसं विसरू तिला. माझं मन मला म्हणतं तिने मजबुरीत धोका दिला.
अरे एवढी काय मजबुरी होती की तिने तुला मजबुरीत धोका दिला?
अरे थांब, आता आपण शोध लावून परत येऊ परत येऊ.
S R D K K K K.